तर पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या या बापलेक व्हिडिओ चॅनलमध्ये. तर कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे आणि आमचा ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तर आज आम्ही आलोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या या कर्नाळा किल्ल्यामध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही कर्नाळा पक्षी अभयारण्यात प्रवेश केलेला आहे आणि प्रौढ म्हणजे ॲडल्ट लोकांसाठी याची तिकीट साठ रुपये आहे आणि लहान मुलांसाठी याची तिकीट तीस रुपये अशी आहे.
दादा, तुझ्या डोक्यावर बस पहिले.
त्यानंतर ही तीस रुपयाची तिकीट काढल्यानंतर मध्येच एक चेकपोस्ट आहे, तिथे तुमची बॅग चेक केली जाते. तुमच्याकडे किती प्लास्टिकच्या वस्तू आहेत त्याच्या अनुक्रमे शंभर दीडशे असे रुपये घेतले जातात. ते आमच्याकडून घेतलेत. ओमकारच्या हातात तुम्हाला ओमकारच्या हातात तुम्हाला तिकीट दिसत असेल. पार्किंगचे आमच्याकडून घेतले एकशे पंच्याण्णव रुपये, कार पार्किंग एकशे पंच्याण्णव. इथे बर्ड सेंच्युरी म्हणजे कुठे असे पकडलेले वगैरे पक्षी असे ठेवलेले नाही आहेत, ते मुक्त संचार असे पक्ष पक्षी आहेत. म्हणजे ओपनमध्ये तुम्ही आवाज ऐकू शकता, सुंदर सुंदर आवाज. आणि आम्ही आता ट्रॅक करत निघालोय. दोन अडीच तासाचा प्रवास आहे आणि ह्या हा जो किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा किल्ला आहे.
सरळ जायला पाहिजे होतं तिथून.
हेच मस्त बाबू.
हे उलट मजा आहे. इकडून सरळ रोडने काय जात, इथे उलट बघायला भेटते, तिकडे नाही भेटणार.
गडाजवळ एक चांगली पायवाट सुद्धा जाते सिमेंटची, पण आम्ही मुद्दामच आडमार्गाने आलोय. इथल्या एका गाईडची मदत घेतली होती, त्याने सांगितलं ह्या रस्त्याने जा, तुम्हाला शूट करण्यासाठी पण चांगली जागा आहे इथे, म्हणून आम्ही ह्या आडमार्गाने आलोय. तुम्ही बघू शकता माझ्या मागे आडमार्ग आणि सुंदर पक्ष्यांचे, विविध पक्ष्यांचे तुम्हाला आवाज इथे ऐकायला मिळतील. तसंच निसर्गाची शांतता जी काय आहे ती तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. ह्या रखरखऱ्या उन्हात सुद्धा थोडा मध्येच गारवा आम्हाला जाणवतोय. अशा एका पॉइंटमध्ये आलेलो आहे. तुम्ही विचार करा, पावसाळ्यामध्ये इथे किती भयानक अशी पाण्याची धार वाहत असेल. एक अनुभव अन-, अनुमान माझा, इथे हे जे मोठमोठे दगडी आहेत ते का अशाच इथे आलेले नाही आहेत. या पाण्याच्याच प्रेशरने ह्या दगडी दरवर्षी प्रत्येक वर्षी घरंगळत पुढे जात असतात आणि हा प्रेशर पुष्कळ भयानक असेल. कधी पावसाळ्याचा ट्रेक झाला तर तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू.
तर आत्ताशी आमचा ट्रॅक चालू झाला आहे, पंधरा मिनटं झाले. तुम्ही माझ्या पाठी बघू शकताय, तिथपर्यंत आम्हाला जायचं आहे. तर आत्ताच आम्हाला दमदाटी भरली आहे, तरी आम्ही हिंमत करून तिथे जाणारच. चला मग, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. मित्रांनो, कर्नाळा ट्रॅक करायचा आहे, किल्ला पाहायचा आहे आणि निसर्ग आणि शांततेचा अनुभव घ्यायचा आहे तर या ठिकाणी जरूर या. पण तुम्हाला नासधूस करायची आहे, हुल्लडबाजी करायची आहे तर ह्या ठिकाणी अजिबात येऊ नका. तुमच्यासाठी ही जागा नाही आहे. हा फक्त एक शिवप्रेमी किंवा ट्रॅकर आणि निसर्गाच्या सानिध्यात रमणारे लोक रमणारी लोकं यांच्यासाठीच हा किल्ला आहे. तुम्हाला जर हुल्लडबाजी करायची असेल तर अजिबात इकडे येऊ नका.
अरे आमच्या इकडे आहे असं डोंगर चढते काय
रोज चढतेस तू?
अरे उसका मुंह नहीं आ रहा.
ज्यादा भी अच्छा नहीं आने चल मयूर बेटा.
हाँ हाँ, अभी उसके दिन है अच्छे आने के. हाँ, देखो तो दो मिनट में आ गया, तो डायरेक्ट कूद जा.
तुमने थे उस दिन मालूम में मेरी और मयूर की
तो तुमको पता नहीं, वो ड्रोन भी लटक के आता है.
हाँ, वो मैंने देखा था, कौन जीता था?
इथे हा काही माहिती फलक लावलाय आपला ओंकार, ते साफ करतोय. कोण अरुणा करुणा पॉइंट कोणी मूर्खाने इथे लिहून ठेवलेलं आहे.
मंगेश पॉइंट
तर तुम्हाला तुमच्या आई वडिलांची किंवा कोणाची एवढी काळजी असेल तर ते नावं इथे न लिहिता तुमच्या आई वडिलांच्या कपाळावरच लिहा, तर ते अख्ख्या जगाला सुद्धा दिसेल आणि जगाला सुद्धा तुमचा हेवा वाटेल. इथे तिथे शिवाजी महाराजांनी हा किल्ला उभा केला आहे आणि ह्या किल्ल्यावर तुम्ही अशी घाण नासधूस करता, त्यापेक्षा तुमच्या घरातच अशी घा नासधूस करा, तुमच्या आईच्या किंवा वडिलांच्या कपाळावर लिहा, म्हणजे त्यांना पण तुमचा अभिमान वाटेल. जय शिवराय.
झालं, मस्त वाटलं थोडंसं.
खडी चढण चढणीचा रस्ता जो काय आहे तो आता संपलेला आहे. आम्हाला पुष्कळ आनंद झाला आहे हा रस्ता संपल्यामुळे आणि आता सरळ रोड चालू झाला आहे, प्लेन रस्ता चालू झाला आहे. आणि आमच्याबरोबर आमचा गाईड ओमकार आम्हाला सतत एन्करेज करतोय, चला चला. आणि आमच्याबरोबर हा चिंटू पेलवान जो आलेला आहे आरोही नामक, तो मध्ये मध्ये पुष्कळ जमतोय. पहिल्यांदाच अशी ट्रॅक तिने करते. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता सह्याद्री. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हा किल्ला औरंगजेबाकडे आणि त्यानंतर आपल्या पेशव्यांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि सरतेशेवटी हा किल्ला ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे इंग इंग्रजांच्या आधिपत्यात गेला. आणि इंग्रजांच्या आधिपत्यात गेल्यानंतर सुद्धा ह्या किल्ल्यावर आपल्या पनवेल ता तालुक्यातले तसेच आद्य क्रांतिकारक श्री वासुदेव बळवंत फडके यांना या किल्ल्यावर या किल्ल्यावर त्यांचं पुष्कळ असं वर्ष वास्तव्यसुद्धा होतं. आणि स्वराज्याच्या देश स्वातंत्र्याच्या कामात त्यांनी या किल्ल्याचा पुरेपूर वापर करून घेतला आहे. किती जुनी झाडं आहेत तुम्ही बघू शकता. ही जी काय मुळं दिसतात तुम्हाला, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल किती जुनं आहे हे.
ओंकार दादा
चला आरोही, let's go,
let's go.
चल.
पडते ना असं पडते.
काय कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त
खूप छान मस्त व्ह्यू इकडचा एक नंबरच आहे. तुम्ही बघू शकता पुरा एकदम खुल्ला वातावरण, मस्त हवा पण एवढं ऊन असून सुद्धा
अरे तुला काय वाटतंय?
मस्त वाटतंय हवा.
एकदम पण गरमी वाटत नाही. हवा एवढी चालू आहे ना, खूप छान वाटतं, थकवा पण नाही लागत.
अरे इकडे वजन कमी होईल का इकडे येऊन सारखं?
आपला किल्ला जवळच आलाय.
माझं वजन कमी होईल?
नाही, कुणाला कसं होईल?
कुणाल काकाचं होईल ना?
हा.
पण कुणाल काकाला उचलून आणायला लागेल इथपर्यंत, कारण की तो चालणार नाही. त्याला मध्येच काय येतं, त्याला काय येईल मध्येच?
थकवा,
नाही, काय बोलतो तो?
मस्का,
नाही, कंटाळा.
कंटाळा. पप्पा लवकर चला, आपण आलो जवळच. चला चला.
आणि आणि ज्यासाठी आपण एवढ्या उंचावर सकाळचा प्रवास आणि उंच अशा पायऱ्या, डोंगर आणि आडवाटा करत ज्या किल्ल्याच्या दर्शनासाठी आलेलो आहे, हा किल्ला आपल्या समोरच आता उभा ठाकलाय. वर्षानुवर्ष हा जो तुम्ही थंब आकार गाडीने जाताना बघता, तो हा थंब इथे माझ्यासमोर उभा टाकलाय.
और घर से निकलने का टाइम अपनों में से सबसे पहले उनका था.
एक मिनिट हा. पुष्कळवर चढल्यानंतर आपण फायनली या दरवाजाजवळ पोचलेलो आहे. काळाच्या ओघात या दरवाजाचे जे काय बांधकाम आहे ते ढासळलेलं दिसतंय, पण तुम्ही स्थापत्यकलेचं एक वैशिष्ट्य म्हणू शकता. तुम्ही हजार, पाच हजार, पन्नास हजारची जरी फौज इथे आणली तरी इथून फक्त दोन ते तीन माणसं पास होऊ शकतात आणि तुमची पन्नास हजाराची, पाच हजारची जी काही फौज आहे ती इथेच अडकून राहते.
आणि शे दोनशे मावळ्यांनी सुद्धा पाच पाच हजाराच्या फौजेचं निकराने संघर्ष केला आहे आणि त्या जे काही हल्ले झालेत ते परतून लावलेत. हीच ती कला आहे, स्थापत्य कलेचं शास्त्र आहे की किल्ला मो कितीही मोठा असला तरी त्याची वाट चिंचोळी असते आणि जे काही दरवाजे आहेत तेही चिंचोळे असतात, जेणेकरून तुमचे सैन्य तिथे एकत्र आत शिरू नाही शक शकत आणि त्यांना मोठं वाव न मिळता शे दोनशे मावळ्यांनी सुद्धा त्यांचा संघर्ष करता येऊ शकतो.
इधर फोटो ले.
फायनली आपण या किल्ल्याच्या मेन दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहे आणि तुम्ही अजूनही बघू शकता सुस्थितीत असा हा किल्ल्याचा मेन दरवाजा.
हे त्या काळातील धान्य जे असायचं ते ह्या गोदामात साठवलं जायचं. ते धान्याचं गोदाम आहे, तुम्ही बघू शकता. तर इथून आजूबाजूच्या प्रदेशावर नजर परत तसेच कोण येते काय शत्रूंची पाहणी करण्यासाठी हे बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, असं खूप ठिकाणी पुढे दिसत राहील तुम्हाला. पाठी पण तुम्ही बघितलंच असाल.
एवढ्या उंचावर आल्यानंतर तुम्हाला पुष्कळ असं एक सामर्थ्य, एक ऊर्जा तुम्हाला मिळते. आणि छत्रपती शिवरायांनी हे उंचावरचे जे काय स्थान आहेत, जे काही किल्ले आहेत ते उंचावरच का निवडले असतील? तर एक छोटासा असा एक व्ह्यू घ्या ओमकार.
उंचीवरून सगळं
सध्याच्या धुळीमध्ये वाढत्या प्रदूषणामुळे हे जे काय तुम्हाला लांबचं दिसत नाहीयेत, पण त्यावेळी
चष्मे.
पण त्यावेळी एवढं प्रदूषण नव्हतं.
आणि प्रदूषण नसल्यामुळे लोकांची जी काही नजर आहे ती लांबपर्यंत, काही शे किलोमीटरपर्यंत किंवा काही पुष्कळ अशा किलोमीटरपर्यंत ती नजर जायची आणि तिथून टेहाळणी करण्यासाठी, आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी ही जागा खूप महत्त्वाच्या होते. जे काही किल्ले आहेत ते महत्त्वाचे होते. तुम्ही बघू शकता चोहो बाजूनी कल्याण ठाणेपर्यंतचा परू परिसर आणि त्या साईडला मुरुड जंजिरा आणि या साईडला रायगडपर्यंतचा प्र प्रदेश या किल्ल्याच्या टप्प्यात येतोय. तर त्यांची दूरदृष्टी तुम्हाला यावरूनच कळत असेल की या उंचावर किल्ले बांधणं आणि त्यावर आपली माणसं सैनिक ठेवून आजूबाजूच्या प्रदेशावर येण्या जाणाऱ्या लोकांवर आणि होणाऱ्या वाहतुकीवर त्या काळी असं सुंदर नियोजन कधीच कोणी केलं नसेल, ते आपल्या शिवरायांनी केलंय.
टाक्या नाहीत.
टाके आपल्यासारखे, फक्त आपण प्लॅस्टिकच्या वापरतो, हे प्लॅस्टिकचं नाही, हे बनवलेलं आहे.
पूर अर्थ दिसतो आपल्याला इथून. अर्थ बरोबर ओंकार दादा.
पुढे नको जाऊ. आता तुम्हाला कळेल ही जागा का निवडली आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूच्या काही किलोमीटरपर्यंत इथून नजर जाईल एवढं हे जे स्पॉट आहे उंचावर आहे.
चावतील माशा माहितीये कसल्या, किती माशा आहेत बघ.
अरे पण गेलेत ना ते आता, पण ते गेले.
नाही एक दोन नाही, ते येल्लो येल्लो दिसतात काय, त्या सर्व माशा आहेत.
हा पण ते माहिती तर आता ते जाणार आहेत ना. सांगू आता आम्ही उतरलेलो आहे खाली आणि आता परतीचा प्रवास चालू झालाय.
झाली पिकनिक?
हो, मस्त वाटलं फिरून.
कसं वाटलं फिरून? काय वाटतं तुला किल्ला बघून? शिवाजी महाराजांनी एवढ्या उंच का बांधला असेल किल्ला?
शिवाजी महाराजांनी एवढं उंच का बांधलाय किल्ला? तर एकदम छोटा उत्तर, कारण का सगळीकडे लक्ष ठेवायसाठी, नजर ठेवायसाठी, म्हणून ते एवढा मोठा किल्ला बांधलाय.
नक्की दिसतं का वरून? नजर ठेवता येते का वरून?
हो ठेवते ना. त्या त्या काळी ते जे आपले मराठा म्हणजे हे होते, काय बोलले, मावळे, ते ठेवायचे. आता मला पण दिसतं एवढ्या लांबून डोंगर वगैरे.
त्यांना पण दिसले असतील तेवढ्या लांबून.
हो, तेव्हा झाडं वगैरे नव्हती ना.
झाडं होती बाबू तेव्हा, तेव्हा झाडं होती, रोड वगैरे काही नव्हते.
हा मग तेच ना.
मजा आली.
हो,
मग काय सांगशील पुन्हा लोकांना, काय सांगशील इकडे येण्याबद्दल?
तिथे एक असं मोठं थंब म्हणजे कर्नाळा किल्ला आहे, तिथे व्हिजिट करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तिथे बर्ड सेंच्युरी पण आहे.
हां, चालेल चालेल.
हो,
तर मग बाय, एंड करून टाक.
बाय. आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.